हाय, हॅलो, कसे आहेत सगळे? सगळ्यांचं स्वागत आहे.
आजच्या
आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हाय.
हाय.
हाय अशी करते. हाय.
आई बाबा आता इंडियाला गेल्यानंतरचा हा आपला पहिला ब्लॉग आहे.
हां.
तर मी म्हटलं तूच बोलावं. तुला कसं वाटतंय आई बाबा आता इंडियाला गेले?
मला करमत नाहीये जास्त.
नाही करमत आहे ना? किती आठवण येते तुला?
हम्म.
मला खूप आठवण येते आई बाबांची.
खूप आठवण येते.
हो, त्यांना पण खूप आठवण येते ॲक्चुअली, ते पण खूप मिस करतायत आणि
हो. ॲक्च्युली आम्हाला हा व्लॉग पण थोडा आधी करायचा होता शूट, पण आम्ही 2-3 दिवस खूप इमोशनल झालेलो.
हो, थोडं घरात कसं तरी वाटत होतं की ते गेल्यानंतर.
त्यामुळे आम्ही हां.
त्यामुळे आम्हाला 2-3 दिवसापासून तर अजिबातच करमत नव्हतं.
आम्हाला करमतच नव्हतं. है ना रिया?
हां.
आता थोडं थोडं नॉर्मल झालोय.
रियाला पण नाही.
नाही, मला पण नाही.
<chuckles>
उलट रियाच आम्हाला जास्त समजवत होती. ती म्हणत होती की तुम्ही तेच तेच विचार करतायत ना, म्हणून तुम्हाला तसं वाटतंय. तुम्ही सारखा तोच विचार नका करू.
हो.
म्हणजे रियाला असं म्हणायचं होतं की वरती चला, खालच्या फ्लोअरला तुम्हाला असं वाटत असेल की आई बाबा नाहीये तर मग जास्त आठवण येईल.
तुम्हाला जास्त आठवण येते, खाली थांबले तर चला वरती जाऊया आता, असं सांगत होती ती.
हां, त्यामुळे ती म्हणायची की वरती जाऊया आपण, म्हणजे तुम्हाला जास्त आठवण नाही येणार.
<chuckles> है ना रिया?
<chuckles>
हां.
कशी सांगत होती?
मी अशी म्हणत होती की तुम्ही रडू नका.
हम्म.
मी म्हणत होती की तुम्ही रडू नका, फक्त
हम्म.
ते परत येणार आहे.
अच्छा, परत येणार आहे.
येणार आहे ते परत. <chuckles>
तर बरेच प्रश्न पण आले होते की रियाच्या आई-बाबांना तुम्ही का परत पाठवतायत, त्याच्यानंतर का नाही ठेवून घेतलं इकडेच, त्याबद्दल पण बोलायचं होतं.
हां, का नाही ठेवून घेतलं इकडेच?
त्यामुळे म्हटलं की हा व्लॉगच करूया. तर प्रॉब्लेम असा होता की इकडे 6 महिन्याचा विजा भेटतो, टुरिस्ट विजा. आम्ही त्यांचा तोच केला होता. तर पहिले 6 महिन्याचा प्लॅन होता.
हम्म.
नंतर आम्ही परत विचार आला की ह्यांचा विजा एक्सटेंड करूया आणि आम्ही अजून 6 महिने वाढवून घेतला होता त्यानंतर.
कारण की ते कसं रियासोबत राहिलेच नव्हते. जन्मानंतर आम्ही रिया जेव्हा 1 वर्षाची 1.5 वर्षाची झाली तेव्हाच सगळ्यांनी तिला बघितलं आम्ही जेव्हा इंडियाला गेलो.
1.5 वर्षाचे झाले. इंडियाला गेलेलो.
कारण कोविडमुळे आम्हाला जाता आलं नव्हतं इंडियाला. आणि मग त्यांचं असं झालेलं की हिच्यासोबत तर राहायलाच मिळालं नाही आम्हाला. आणि जे आम्ही इंडियाला पण 4 महिने गेलेलो.
इंडियाला पहिले आम्ही 4 महिने गेलेलो, नंतर 2 महिने इकडे आलो आणि परत 2 महिन्यासाठी आलो होतो.
हां.
मग ऑलमोस्ट आम्ही 6 महिने इंडियाला होतो तेव्हा.
हो, कारण की माझ्या भावाचा जन्म होता. हो, त्यामुळे 6 महिने इंडियाला होतो. पण ते कसे सोबत खूप नाही राहिले असं त्यांना वाटायचं.
हां.
मग आम्ही म्हटलं ठीक आहे, अजून 6 महिने एक्सटेंड करूया.
आता मी बोलते.
हां, बोल आता.
कारण की ते गेले ना, म्हणून मला खूप आठवण येते. मी काय करू, काय करू हे. आणि हे या आणि माझ्या मम्मी पप्पांना वाटतंय की का अजून 6 महिने का नाही राहिले? आणि मी तर काहीच लढली नाही.
हो, ऍक्च्युली मला वाटलं होतं की ती एअरपोर्टला तरी रडेल, कारण की तिला कळेल की अरे हे आता घरी नाही येणार, जाणार आहे आता इंडियाला, पण असं काहीच नाही झालं.
हां. खूप रडेल असं. काहीच झालं. तिने
रियाने खूपच
नाही,
खूप समजूतदारपणा दाखवला तिने.
समजूतदारपणा दाखवला.
मी खूप समजूतदारपणा दाखवला.
हां ना, खरं आहे ना.
<laughs> खरंय खरंय.
आणि मग आमचं नंतर पुन्हा असं पण झालं होतं की अजून 6 महिने एक्सटेंड करू, कारण की इकडे असं काही लिमिट नाही, तुम्ही एक्सटेंड किती वेळेस करू शकता.
हम्म.
पण मम्मी पप्पांचं पण तिकडे काम होतं. ॲक्च्युली पप्पांचं बँकेचं काम होतं, मग त्यांना जावंच लागणार होतं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ते पण आता 1 वर्ष कंटिन्यू इकडे झालं, त्यांना तिकडची आठवण येत होती.
हा.
माझा भाऊ राहतो तिकडे, बहीण असते, तर त्यांची आठवण येत होती.
हो.
मग त्यांना असं वाटतच होतं की आता इंडियाला जावं आणि काही ना काही कार्यक्रम असतात, मिस झाले त्यांचे लग्न वगैरे.
हो. एक वर्ष झालेलं आहे आणि खूप कार्यक्रम मिस झाले, लग्न वगैरे असे बरेच काही ना काही.
तर आणि आता पण काही ना काही कार्यक्रम इंडियाला असतातच, म्हणून मग त्यांना वाटलं की आता जाऊया, नंतर परत येता येईल.
हो. हो.
आणि आमचा पण प्लॅन आता होतोय की आम्ही या इयर एंडला किंवा नेक्स्ट इयरला तरी आम्ही इंडियाला येऊ.
आहेच. येऊ.
मग त्यानंतर आम्ही परत बोलवून घेऊ त्यांना, है ना रिया?
आता मी बोलते.
हां बोल.
शेवटमध्ये मी म्हटली की नका रडू तुम्ही दोघं पण, आणि तसं झालं. आता तुम्ही बोला.
अच्छा, आम्ही बोलतो आता.
सगळ्यांनी छान छान कमेंट केला की म्हटले आम्ही पण ब्लॉग बघून खूप रडलो, आम्हाला पण खूप वाईट वाटलं की रियाला सोडून आजीबाबा इंडियाला जात आहेत.
हो, खूपच छान छान कमेंट्स आल्या.
तर खूपच छान छान कमेंट होते.
म्हणजे वाचून आम्हाला खूप आनंद झाला की सगळे हो येत होतं की इतके कनेक्टेड आहे सगळे लोक, ते पाहून खूप छान वाटलं.
आम्हालाच परत डोळ्यात पाणी येत होतं की बापरे, की खूपच. हो. हम्म.
आणि आई-बाबांना आता सगळे मिस करतील ब्लॉगमध्ये. तर आम्हाला एक कमेंट अशी पण आली होती की तुम्ही त्यांचे व्हिडिओज काढून ॲड करत जा, तिकडे भावाला वगैरे शूट करायला लावा आणि इकडे ॲड करा.
हां. हो.
तर मम्मी पप्पा इकडून 18 तारखेला निघाले होते आणि ते 19ला रात्री तिकडे पोहोचले.
हम्म. हो. छान झाला त्यांचा प्रवास, काही
तर आम्ही हां, छान प्रवास
आता
त्यांना त्रास झाला नाही,
झाला.
मी बोलते.
व्यवस्थित झालं सगळं.
आता मी बोलते. हा
तेच टेन्शन होतं पोहोचेपर्यंत
हां, ते
मम्मा, आता मी बोलते.
थोडंसं, पण व्यवस्थित पोहोचले.
मम्मा,
हां बोल.
व्यवस्थित पोहोचले.
आता मी बोलते.
हां बोल.
बोल.
हा, कारण आता ते माझे आई बाबा गेले, त्यामुळे सगळ्यांना आठवण येते.
हो ना, सगळ्यांना आठवण येते.
आणि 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 तुम्ही म्हणताय की का त्यांना अजून 6 महिने ठेवला नाही.
हां, असं तुम्ही म्हणत होते अजून 6 महिने का नाही ठेवलं? त्यांना जाताना काहीच प्रॉब्लेम आला नाही इकडून, सगळं व्यवस्थित झालं.
हो. हम्म.
त्याच्यानंतर सामान पण व्यवस्थित पोहोचला.
हम्म.
तर त्यांचा वेलकमचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो इकडे, ते कसे पोहोचले तिकडे.
2 दिवस कालचं निघालेलं 12 12 वाजेचं घरातून विचार कर.
असं वेळ होऊन जातं मग दुसरा काही ना काही इकडून जाताना आमचं तसं झालं, 3 तास लेट होऊन गेलो.
हो ना, आपण असं वाटतं.
सुखरूप प्रवास झाला ते महत्वाचं.
हो ना.
या, welcome to India.
Thank you.
Welcome to.
या या.
Welcome आई बाबा.
Thank you.
Welcome to India.
खाऊ.
हा, ये तू पण, तुला पण घ्या का तू ये.
ये तुला पिंक हा.
मला पिंक.
Krishu.
घे.
ये.
हा.
अरे वा.
अरे.
माझी सख्खी बहीण बोरिवलीला राहते, त्यामुळे ते पहिले तिकडे गेले आणि मग त्याच्यानंतर आता 2-3 दिवस राहून ते माझ्या भावाकडे जाणार आहे. तो वडोदराला राहतो.
आता मी बोलते.
हां.
मला खूप गिफ्ट घेतले होते त्यांनी आणि मग मला ते म्हणजे घेऊन आले. मी लगेच ओपन केलं, दोघे पण बॅग लगेच ओपन केले.
हा, खूप जणांनी तिचा गिफ्ट ओपनिंगचा व्हिडिओ पाहिलाय. ती बाबां आईबद्दल सांगते की ते खूप सारे गिफ्ट्स घेऊन आलेले.
हो. आणि आता ते गिफ्ट घ्यायलाच गेलेले, मग ते गिफ्ट घेऊन परत येणार आहे.
परत येणार आहेत, है ना?
हो ना रिया?
येस.
हा.
येस.
आणि रिया, आपण कुणाला गिफ्ट्स पाठवले होते आता इकडून सगळे?
ईशा दीदीला.
हा, तर माझा भाचा आणि भाची त्यांना आम्ही खूप सारे गिफ्ट्स पाठवलेले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही पण असं गिफ्ट ओपनिंगचा व्हिडिओ करा, मग तो आपण इकडे ॲड करूया याच्यानंतर.
हो. हम्म.
आम्ही रियाचे आजी आजोबा कालच कॅनडाहून आमचे जावई आणि मुलीच्या घरी इथं मुंबईला आलेलो आहोत.
मुंबईला.
तर ही माझी मुलगी स्वाती, ही माझी नात क्रिशा आणि हा नातू देवेश यांच्यासाठी कॅनडाहून रिया आणि देवेंद्रने जे गिफ्ट पाठवले आहे तर त्याचं ओपनिंग आता क्रिशा करणार आहे.
रियाने काय पाठवलंय? ओ, रियाने पाठवलेले क्रिशासाठी
हो.
घे. हे काय आहे?
गिफ्ट. एक एक ओपन कर दे.
एक एक बॉक्स आणि बॉक्स.
एक एक गिफ्ट ओपन करून पाहूया.
हे घे देवेश, असं हा, असं ठेव.
मामाने पाठवले चॉकलेट्स देवेशसाठी, क्रिशासाठी.
एक एकच तूच बोलेल.
एक एक असं ठेव.
हे ईशाचे गिफ्ट आहे.
हे ईशाचं गिफ्ट आहे. वाव.
मला पाणी.
ईशा, हे बघ तुझ्यासाठी काय पाठवलं मामाने.
देवेश, हे तुझं आहे.
माझं गिफ्ट आहे.
हा.
हं.
हे बघ, वाव.
हे बघ.
दाखव दाखव दाखव.
जाके.
हां, हे घे. हे तुझे शूज.
बॅग आहे. आणि हे पाठवलेले सॉफ्ट टॉय.
हे पण हे.
हे पाठवलेले शूज.
बोलत.
बाबा, मी
आणि ही किचन.
हे बघ ह्याच्यात हा आता ईशा ओपन करते.
ओ हो ओ हो, काय आहे Riya?
बापरे, हळू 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 हो.
Kitchen.
Kitchen set, very good.
Kitchen set.
हे.
हे काय आहे? थांब थांब थांब, वन बाय वन.
Fruit look आहे ते, फ्रूट लुक.
हे ओपन करायचं, ओपन कर.
हे आहे माझे शूज.
शूज.
आपण
वा.
अरे बापरे,
वाव,
रियाला
छान आहे. आवडलं
किचन
किचन असं
तुला?
सेट, छान छान.
असं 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 धरायचं असं. हां, धर. किचन सामान.
हे.
हे पाठवलेले किचन सेट.
बाबा, थोडीशी हेल्प करा ना काढायला.
हे देवाचे काय
मला हे दूध.
वाव,
आणि हे आहे माझे दुसरं गिफ्ट. ही आहे माझी नवीन हुडी.
क्रेडिट कार्डमध्ये काय आपण अनबॉक्स केलंय, त्याच्यातून काही देवेशसाठी गिफ्ट, हुडी.
हुडी.
कशी देवेश?
कशी कशी देवेश?
एकदम.
आवड बघ, बापरे.
वाव.
वाव, आवडली?
पुढे दाख असं.
तुम्ही खूप चांगली हुडी आहे.
खूप छान आहे ना?
आता
आणि ही आहे क्रिशाची. हे बघ क्रिशा.
मला पण
ओ क्रिशा,
वाव,
कपडे आवडले.
कशी तुला आवडली?
छान आहे. आवडली? वाव, आवडते.
आवडते.
आणि क्रिशासाठी काय आहे?
हे कपडे.
टी शर्ट, कपडे.
ठीक आहे.
वाव, अजून एक.
हे.
वाव, हे बघा,
टाईस.
इकडे इकडे पुढे दाखवायचं.
अजून एक गिफ्ट मामाकडून. मामाने भरपूर गिफ्ट पाठवलेत क्रिशासाठी.
हे बघ.
अजून एक ड्रेस.
आणि शूज.
आणि शूज.
हे बघ इशू, हे बघ अजून एक टी शर्ट आहे बघ.
ते बघ टोपी, टोपी बघ.
वाव वाव वाव. बोल मामाला आवडले तुला?
आवडलं तुला?
हे.
आवडलं?
इशू हे बघ कॅप.
हो,
तुला ड्रेस आहे.
क्रिशाचाच आहे हा पण.
क्रिशाचा आहे. हा
हा पण क्रिशाचाच
क्रिशासाठीच आहे. क्रिशा,
हा, क्रिशाचा आहे.
आहे. अरे वा,
क्रिशा
हा पण बघ.
सुंदर सुंदर कलर आहेत एकदम.
हे.
हे पण कोणाचं आहे?
ईशाची आहे.
क्रिशाचाच आहे ते पण.
ओ बापरे, किती छान छान ड्रेस पाठवले मामाने. वाव,
वाव.
घालून घे ना.
घालून घेणार? ओके, घालून देते मी तुला. वाव, खूप सुंदर फ्रॉक आहे,
आणि माझे
खूपच सुंदर.
त्याच्यावर जॅकेट.
त्याच्यावर जॅकेट पण आहे का? अरे वा, वाव, जॅकेट पण आहे.
जॅकेट.
आता आपण हा घालून दाखवूया.
हे जॅकेट पण आहे त्याला, असं लावून बघ. हा, छान दिसते ईशा.
ओके, आपण हा घालून दाखवू.
ही टॉयस.
Four.
रियाने पाठवलेले दोघं ड्रेस आम्ही आता ट्राय केले, देवेशने आणि क्रिशाने. अगदी परफेक्ट बसलेले दोघांना, छान दिसतात. आवडले देवेश तुला?
हा, बिलकुल.
खूप आवडले.
हा.
चलो.
आणि क्रिशाला पण छान दिसते. आणि ही पर्स आवडली क्रिशू?
Yes, हे
रियाची होती, रियाची होती ती
येस, आवडली.
ॲपल.
सारखीच आहे.
Yes, apples.
हे मला.
आता आपण हे नेक्स्ट गिफ्ट ओपन करू.
ओके.
ओके, काय
वा.
छान छान, ओके बोलते.
ह्याच्यात? ओके बोलते.
हो हो हो, काय आहे?
ओ हो, काय आहे?
रियाला काय पाठवलं?
क्रेयॉन्स.
हे माझं आहे.
ईशाला काय पाठवलं?
हा, क्रेयॉन्स पाठवलेत,
कारण
हे
क्रेयॉन्स,
कारण
माझ्या.
बापरे क्रेयॉन्स.
क्रिशाला कलरिंग खूप आवडतं, त्यामुळे क्रेयॉन्स पाठवले क्रिशासाठी.
अच्छा.
छान.
मला हे नाही.
हो हो, तुझ्यासाठी. ओके, चल.
ओ, आवडलं तुला ईशा?
इशू ठेवून दे.
आवडलं?
काढू नको ना.
काढू
काढायचं का?
काढू नको.
काढू नको.
नको, नको काढू नको.
बरं, ठेवू आपण साईडला.
खूप आवडले.
तिथं पण
हे हे नेक्स्ट आहे.
आता नेक्स्ट काय आहे? नेक्स्ट गिफ्ट
गॉगल.
नेक्स्ट आहे.
कोणासाठी आहे?
ईसाची.
देवेशसाठी काय?
नो.
नाही, दोघांचेच दोघांचेच आहे.
नो, परत ईशासाठी आहे.
ईसा.
ओके ओके.
आता कोणाचा निघतो बघू.
हे
आता कोणाचं आहे?
वाटतंय तर माझे आहे.
आता हे निघालंय.
तिथं त्याच्यासाठी
देवेश दादाचा,
माझे.
ओ हो, गॉगल.
देवेश दादाचा गॉगल निघाला.
दादाचा गॉगल.
आणि हे काय आहे?
दादा आता लगेच ट्राय करणार आहे.
नाही नाही, घाल, घालून बघ, घालून बघ कसं आहे. घाल घाल घाल.
घालून बघ.
हो हो हो,
ईसाची गॉगल कुठे?
ईशाचा पण गॉगल.
ईशाचं पण असेल.
हो हो, गॉगल.
ईशाचा आला पण
मामा मामीने एकदम छान पॅक करून पाठवलेले गिफ्ट्स.
चलो ओपन करो.
ओपन करो, चलो ओपन करो.
ओपन करो.
ओ हो हो, डॉल पाठवलेली छान. ओ हो हो हो, वाव,
हो हो,
वा.
Wow.
ड्रेसला मॅचिंग गॉगल. सुंदर आहे, किती छान.
ओके.
आवडलं तुला?
हो.
हो.
वा, आता क्रिशा लावून दाखवणार.
हा, अशी नॅचरल.
अरे,
एक मिनिट, नीट असं लाव.
हो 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 हो.
मॅचिंग ना. हो.
वाव, मॅच झाला एकदम परफेक्ट मॅच. Wow,
wow,
Devesh.
Brush पेन्स देवेशसाठी.
खरं. बस
हे आहे शूज, क्रिशाचे शूज.
ईशाचे, देवेशच्या पप्पा, देवेशच्या पप्पा.
परफ्यूम देवेशच्या पप्पांसाठी. वाव, सगळ्यात मोठं गिफ्ट. मी हेल्प कर मला.
हॅकर.
ओ हो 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 हो, सेफली आलेलं आहे क्रिशाचं डॉल हाऊस.
आवडलं.
आवडलं तुला?
Doll house, Doll house.
Doll house.
Wow, मस्त आहे, खूपच सुंदर डॉल हाऊस आहे.
हे ते ना.
क्रिशाला ते खूप आवडलं. रियाने पाठवलेले सर्व गिफ्ट्स आता अनबॉक्स झालेत. सर्व गिफ्ट्स खूप छान आहे आणि सेफली आलेत.
Thanks Mama and Riya.
त्याच्यानंतर बरेच प्रश्न आले होते की माझे मम्मी पप्पा पाहिले तर मोनिकाचे मम्मी पप्पा कुठं असतात किंवा काय ते विचारत होते.
हां, सगळे विचारत होते किंवा ते कधी येतील इकडे असं विचारत होते.
ते कधी? हां.
तर माझी फॅमिली धुळ्याला असते आणि मला वडील नाही ॲक्च्युली, लहानपणीच वारले.
अरे
तर आम्ही सगळे जॉईंट फॅमिलीत राहतो. तर आई पण धुळ्यालाच असते. तर बघू नेक्स्ट टाइम आम्ही पण प्लॅन करू की तिला पण इकडे बोलवू.
हां.
हां.
रिया, काय काय घेऊन आली तू हे?
मला खेळायचंय.
ओके, खेळत पण राहा.
आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
नक्की सांगा.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.
Riya.
Little singer Riya.
Riya, bye bye.
Riya.
Bye.